तर बघा आता दोन चार दिवस झालं सलग मटण खात्यात, मटणावर तावच आहे. आज काय मस्तपैकी छान अशी बिर्याणी केली.
कोण खाते दोन चार दिवस मटण?
तुम्हीच खाताय.
हा लय शानी.
आणि हे तर बघा अशी छान मस्तपैकी बिर्याणी केलेली आहेत, कारण आजचा दिवस आहे. हे अंडे तळलेले आहेत. तर जेवायला घरी बोलवलं, म्हणलं या जेवण करायला, बिर्याणी खा आजच्या दिवस, कारण लई दिवस झालं बिर्याणी केली नव्हती आम्ही. ह्यांनी हॉटेलमधनं आणून दिली ती, त्यावेळेस खाल्ली, पण ती तिखट लई झाली ती का नाही ती बिर्याणी केलेली. त्यामुळे दादू म्हणला मम्मी आज बिर्याणी कर. ह्यांना म्हणलं या जेवायला तुम्ही. आलो म्हणले, मी गेले असते पण पाऊस येतोय ना, म्हणून मग म्हणलं मी नाही येणार हॉटेलवर, तुम्हीच या घरी खाऊन पण जाचाल, संध्याकाळी पुन्हा डबा पण घेऊन जाचाल. तर जास्त केलेले आहे पातेलं बघा किती मोठं आहे, दोन किलो तीन किलोची बिर्याणी झालेली आहे.
हम्म.
झाली का चांगली का नाही?
मटण म्हणलं आपल्याला आवडतं.
हा. आणि कोशिंबीर पण केली, कोशिंबीर आली संपत त्यांच्या ताटातल्या पातेल्यात आहे फ्रीजमध्ये. द्यायची का अजून?
द्या ना.
फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत. ते छान असं झालं. आता आजचा दिवस आहे, आता महिनाभर श्रावण महिन्यात काय खायचं नाही, त्यामुळं घ्या.
डायरेक्ट कोशिंबीर दे रे.
सिद्धी तेवढ्यामध्येच येत नाही. ए दीदी
मला कोशिंबीर दे.
इकडे का पाच मिनिटं ये ना. अशी कोशिंबीर केलेली आहे. आली का
हम्म, बस.
दिदा?
ए, तुला नाही जेवायचं का?
बिर्याणी कशी झाली रे बाळा?
चांगली झाली.
हा इकडे ये, पप्पा पशी बसून सांग.
हे बघ.
हा सांग ना.
ए लाल्या उद्या जेवायचं नाही का?
नाही जेवायचं.
इकडे के इकडे
कट्टी कट्टी थू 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 कट्टी कट्टी
खा खा खा. तिला बिर्याणी लय आवडती, अंड तळलेलं आवडतं. आणि बिर्याणी खाऊन झाली, पप्पा काय येण्यात म्हणून आम्ही खायला घेतलं, खाल्लं, आमचं जेवण झालं. आणि मग ते आले, तीन वाजले त्यांना यायला. आता आता सवासनी एक आहे, तिथं जायचं जेवायला.
कट्टी कट्टी थू.
आता तिथं पुरणपोळी खायची.
मला पैसे, मला पैसे, मला पैसे, मला पैसे.
तर चला मग व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि कमेंट करा.
कुठं जायचंय जेवायला?
बाय का
कुठं जायचंय जेवायला?
हो.
ते जेवणाच्या सवासनी हळदी कुंकाला लावलं तृप्तीच्या त्यांच्या तिथं बोलवलंय सकाळी, तिथं जायचंय.
कुठं जायचंय जेवायला? कुठं? चाचू.
तुला कोण नेतच नाही.
तुला म्हणलं.